मंडळी, आज आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने सुकं चिकन आणि कमीत कमी साहित्यामध्ये. एकदा या पद्धतीने केला तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने करणार. एका वेळी तुम्ही तीन ते चार चपाती नक्कीच खाणार आणि दोन भाकऱ्या. रात्रीसाठीही मी सुकं चिकन आणलेलं आहे पाव किलो. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे, एकदम फ्रेश आहे, बघू शकता. मोठेच इथे पीस ठेवणार आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. पीस इथे मोठे ठेवायचे आहेत. आता ह्याला मॅरिनेट करत ठेवून देऊया. चवीप्रमाणे मीठ घेऊया. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक एक चमचा होममेड मसाला, लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा चिकन मसाला आणि यामध्ये दोन छोटे चमचे दही घ्यायचं आहे. दह्यामुळे खूप टेस्टी होतं. आणि व्यवस्थित आपण एक चमचा तेल घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिना घालूया बारीक केलेला, बारीक कट केलेला. आणि अर्धा ते एक तास आपल्याला मॅरिनेट करत ठेवून द्यायचं आहे. वीस मिनटं जरी ठेवलात तरी काही हरकत नाही. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. अर्धा तास झालेला आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की दोन ते तीन छोटे चमचे तेल घालायचं आहे. सात ते आठ लसूण ठेचून घालायचे आहेत. दोन हिरव्या घे मिरच्या घ्यायच्या आहेत कट करून मधून. दोन मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये दोन कांदे घ्यायचे आहेत मीडियम साईजचे, एकदम बारीक कट करायचे आहेत उभे या पद्धतीने. मोठा असेल तर एक घेतला तरी चालेल. कांदा लालसर परतून झाल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. कांद्याप्रमाणे आपण जरासं मीठ घालूया यामध्ये. आता आपल्याला यामध्ये चिकन सोडायचं आहे. या पद्धतीने सुकं चिकन करा, खूप मस्तच लागतं आणि झटपट होतं आणि याची ग्रेव्ही पण खूप छान होते. आता हे चिकन यामध्ये सोडल्यानंतर तीन मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे झाकण लावून, किंवा पाच सहा मिनटं ठेवलात तरी काय हरकत नाही. आता यामध्ये तीन चमचे किंवा चार चमचे पाणी घालून हे यामध्ये ॲड करूया. जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला सुकं चिकन करायचं आहे. ताटामध्ये पाणी घालूया. वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मी सुट्टं चिकन आणलेलं आहे पाव किलो. नेहमी मी गावठी कोंबड्याचं एक किलो चिकन आणते, काही रस्सा रस्सा करायचा असतो. आता पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. आता हे चिकन परतून घेऊया, म्हणजे दुसऱ्या साईडने पण चांगलं शिजेल. तसंच पाच ते सहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे वाफेवर झाकण लावून.
मंडळी, ही एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होतं. एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि असेच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. मंडळी, हे चिकन गरम गरम खायला घ्यायचं, भाकरी, चपाती, भाताबरोबर खूपच छान लागतं. झटपट होणारी रेसिपी आहे, शिजलंय पण चांगलं, बघू शकता तुम्ही. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.